चला नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीत आपलं स्वागत आहे. बघा, आपण संख्या व संख्याचे प्रकार बघतोय. संख्याचा संख्या प्रकारमध्ये आपण नैसर्गिक संख्या बघितली, समसंख्या बघितली, विषम संख्या बघितली, पूर्ण संख्या बघितली, पूर्णांक संख्या बघितली, त्रिकोणी संख्या बघितली. आता हा प्रकार आपला संख्या व संख्याच्या प्रकरणामधला सब टॉपिक असेल आपला आठवा, मूळ संख्या. मूळ संख्याला इंग्लिशमध्ये prime number असे म्हणतात. आणि मी मित्रांनो तुम्हाला या प्रकरणाच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे की या प्रकरणामध्ये तुम्हाला कुठं गुणाकार, कुठं बेरीज, कुठं वजाबाकी, कुठं काही करायची गरज पडत नाही. याच्यासाठी तुम्हाला ह्या जे टॉपिक आहे सब टॉपिक, सब टॉपिकचं तुम्हाला वैशिष्ट्य लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर वैशिष्ट्य तुमच्या लक्षात असेल तर तो टॉपिक तुम्हाला कळतो आणि त्या टॉपिकवरती काय प्रश्न विचारतात किंवा काय कसं सॉल्व करायचं आहे ते तुम्हाला कळतं. आणि जर तुमचे ते वैशिष्ट्य तुमच्या लक्षात नसेल तर मग काही खरं नाही. ठीक आहे, मग याच्यासाठी काय करा, ते वैशिष्ट्य व्यवस्थित पाठ करा आणि व्हिडिओ सिक्वेन्सनं बघा. ठीक आहे, आता याचे पण कन्सेप्ट बघू. मूळ संख्या म्हणजे नेमकं कशाला म्हणतात? ज्या संख्येस त्याच संख्येने व एकाने भाग जातो त्या संख्येस काय म्हणतात सर? मूळ संख्या म्हणतात. आता म्हणजे काय सर, हे आम्हाला हे डेफिनेशन समजले नाही. ही डेफिनेशन समजणं खूप गरजेचं आहे. काय म्हणतात? ज्या संख्येस त्याच संख्येने व एकाने, आता एक अपवाद सोडून टाका, एकने सर्व संख्येला भाग जातो, एक अपवाद सोडून टाका. आता समजा सपोज ही सतरा संख्या आहे. आता ही संख्या मला सांगा काय, ही व्याख्या मी तुम्हाला समजून सांगतोय बरं का. ज्या संख्येने त्याच संख्येला, आता ही संख्या आहे, या संख्येला सतराने भाग जातो, हो सर जातो. या संख्येला एकने भाग जातो, हो. आता सतरा आणि एक सोडायचा आहे, अजून कशाने दुसऱ्याने भाग जातो का या संख्येला? तर संख्येला सर दोनने जातो का? नाही जात सर. तीनने जातो का? तर नाही सर. मग ज्या संख्येला कोणत्याच संख्येने सतरा म्हणजे स्वतः स्वतः सतरा स्वतः आहे ना, स्वतःला स्वतःनीच भाग जातो, दुसऱ्याला कोणत्याच संख्येने भाग जात नाही, एक अपवाद सोडून, तर ती संख्या काय असेल मग? ती संख्या असेल मूळ संख्या. ठीक आहे, आता सपोज आता मला सांगा ही एकोणीस संख्या आहे. आता एकोणीसला सर एकोणीसने भाग जातो, हो स्वतःला स्वतःने भाग जाणारच ना, तर एकोणीसने भाग जातो, पण या संख्येला एकने पण जातो. एक मी तुम्हाला सांगितलं की एक एक अपवाद सोडायचा आहे. आता एकोणीस सोडून या संख्येला दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जातो का? या संख्येला सर दोनने भाग जातो का? तर नाही. या संख्येला सर तीनने भाग जातो का? तर नाही. मग ही संख्या काय आहे? ही संख्या पण आहे मूळ संख्या. म्हणजे ज्या संख्येला, हे डेफिनेशनमध्येच म्हटलं आहे, ज्या संख्येस त्याच संख्येने म्हणजे स्वतःने, त्याच संख्येने म्हणजे स्वतःने व एकाने भाग जातो त्या संख्येला म्हणतात मूळ संख्या. ठीक आहे, आता समजा सपोज आता मला सांगा ही एकवीस ही संख्या आहे. आता एकवीसला सर एकवीसने तर भाग जातो, एकने भाग जातो, पण अजून कोणत्या संख्येने भाग जातो का सर त्याला? तर हो सर, याला सर सातने भाग जातो, सात त्रिक एकवीस. याला सर तीनने भाग जातो, तीन सात एकवीस. म्हणजे ही मूळ संख्या नाही आहे.
म्हणजे तुम्हाला समजतंय या एकवीसला एकवीसने तर भाग जातोच, एकने पण जातोच, पण या दोनने पण जातो, म्हणून ही संख्या मूळ संख्या नाही आहे. आता सपोज आता मला सांगा, ही सांगा अकरा ही संख्या सांगा, अकरा ही संख्या मूळ आहे का? तुम्हाला सरळ सरळ प्रश्न विचार, अकरा ही मूळ संख्या आहे का? ठीक आहे, मग आता मला सांगा अकरा ही मूळ संख्या आहे, आता कसं ओळखाय सर? अकराला सर अकराने भाग जातो, मग काही प्रॉब्लेम नाही, एकने एकने भाग, पण अकरा आणि एक सोडून दुसऱ्या कोणत्याने जातो का सर? तर दुसऱ्या कोणत्याने दोनने जात नाही सर, तीनने जात नाही, दुसऱ्या कोणत्यानेच जात नाही, म्हणजे ही संख्या आहे सर मूळ संख्या आहे. म्हणजे आता तुम्हाला ही डेफिनेशन थोडक्यात कळाली असेल. म्हणजे ज्या संख्येला त्याच संख्येने किंवा स्वतःने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. ठीक आहे, आता हे तुम्हाला समजलं आहे. आता पुढचे फॅक्ट बघू. पुढच्या फॅक्टमध्ये काय, सर्वात लहान मूळ संख्या कोणती सर? तर सर्वात लहान मूळ संख्या आहे सर दोन. एकमेव सममूळ संख्या ही दोन आहे, बाकी सर्व विषम संख्या ह्या मूळ आहेत. ठीक आहे, एक ही मूळ संख्या नाही. एक ते शंभरपर्यंत एकूण मूळ संख्या किती आहे सर? तर एक ते शंभरपर्यंत एकूण मूळ संख्या आहेत सर पंचवीस. एक ते पन्नासपर्यंत एकूण मूळ संख्या किती आहे सर? तर पंधरा. एक ते शंभरपर्यंत एकूण मूळ संख्यांची बेरीज किती आहे येते सर? तर एक हजार साठ येते. आणि हे सर्व मित्रांनो जसे तसं तुम्हाला पाठ करणं गरजेचं आहे बरं का. मूळ संख्यांचा मसावी किती असतो सर? तर एक. आणि मूळ संख्यांचा लसावी, लसावी किती असतो? तर त्यांचा गुणाकारा एवढा असतो. ठीक आहे, म्हणजे जर समजा लागोपाठ किंवा कोणतीही मूळ संख्या असेल, समजा अकरा आहे आणि तेरा आहे, यांचा जर आपल्याला मसावी विचारला तर मसावी किती येऊन जाईल सर? एक. आणि लसावी जर विचारला तर काय झालं? अकरा गुणिला तेरा, म्हणजे जे उत्तर येईल ते आपलं मसा लसावी असेल. ठीक आहे, म्हणजे हे लसावी आणि मसावीमध्ये हे तुम्हाला तिथे मी क्लिअर करतो, इथे फक्त हे काय आहे हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, आता हे फॅक्ट तुम्हाला समजले असतील. आता फॅक्ट समजणं गरजेचं आहे आणि याच्या पुढे अजून तुम्हाला सर्व मूळ संख्या एक ते शंभरपर्यंत सर्व मूळ संख्या तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. आता ते कसं असेल बघा, पहिली मूळ संख्या काय सर? दोन. हे बघा सर्वात लहान मूळ संख्या दोन आहे ना, मग दोनपासून सुरू होईल, त्याच्या समोरील संख्या तर तीन, मग कोणतीच असेल पाच, मग त्याच्यासमोर सात, मग त्याच्यासमोर सर अकरा, कारण की नऊ नाही, नऊ नाही कारण की नऊला तीनने भाग जातो, मग आहे अकरा, आणि मग त्याच्यासमोरील सर तेरा, मग त्याच्यासमोरील सर सतरा, कारण पंधरा पण नाही, पंधराला तीनने भाग जातो, मग सतरा, मग सर एकोणीस, मग किती सर एकवीसला भाग जातो सातने, मग किती सर तेवीस, मग किती सर एकोणतीस, मग सर एकतीस, आणि त्याच्यासमोर सर तेहतीसला भाग जातो, पस्तीसला भाग जातो, मग सर सदोतीस, मग त्याच्यासमोर सर एकोणचाळीसला भाग जातो, मग सर एक्केचाळीस, आणि मग सर त्रेचाळीस, मग सर पंचेचाळीसला भाग जातो, मग सर सत्तेचाळीस, मग सर एकोणपन्नास त्रेपन्न आणि मग काय सर सर पंचावन्न सर पंचावन्नला पाचने भाग जातो, मग सर सत्तावन्न, सत्तावन्नला सर तीनने भाग जातो, मग सर एकोणसाठ आणि मग एकसष्ट, मग त्रेसष्टला भाग जातो, पासष्टला भाग जातो, मग सर सदुसष्ट, मग सर एकोणसत्तरला भाग जातो, मग सर एकाहत्तर, मग सर त्र्याहत्तर आणि त्याच्यानंतर मग पंच्याहत्तरला भाग जातो, सत्याहत्तरला भाग जातो, मग सर हे एकोणऐंशी, एकोणऐंशीला भाग जात नाही ना, मग सर एक्क्याऐंशीला भाग जातो, मग सर त्र्याऐंशी, त्र्याऐंशीला भाग जात नाही, मग सर पंच्याऐंशीला जातो, मग सर सत्याऐंशीला जातो, मग सर एकोणनव्वद, मग सर एक्क्याण्णवला भाग जातो, मग सर त्र्याण्णवला जातो, पंच्याण्णवला जातो आणि मग सर सत्त्याण्णवला जात नाही, मग सत्त्याण्णव, नव्याण्णवला जातो, मग शंभरपर्यंत एवढ्या संख्या. आता आपण काय म्हटलं, एक ते शंभरपर्यंत एकूण मूळ संख्या किती आहे सर, तर मूळ संख्या पंचवीस आहे. तर मोजावर पंचवीस आहे का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस आहे. तर ह्या सर्व मित्रांनो हे तुम्हाला सर्व तोंडपाठ असणं गरजेचं आहे, कारण की रिझनिंगमध्ये तुम्हाला याच्यावरती तुम्हाला डायरेक्ट अँड डायरेक्ट प्रश्न विचारतात की डायरेक्ट तुम्हाला फरक देतात, यांचा फरकनुसार तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. तर हे तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. आणि मूळ संख्या म्हणजे काय, आता ही मला याच्यातली अशी एक कोणती संख्या सांगा की या संख्येला दुसऱ्या संख्येने भाग जातो, स्वतः सोडून बरं का. म्हणजे आता सदुसष्ट घ्या, सदुसष्टला फक्त सदुसष्टने भाग जातो, दुसऱ्या कोणत्यालाच जात नाही. एकाहत्तर घ्या, एकाहत्तरला फक्त एकाहत्तरनेच भाग जातो, दुसऱ्या कोणत्या, एक अपवाद सोडतोय बरं का, एकचा उल्लेख मी करत नाही परत परत, कारण एकला कोणाला बी जातो, ठीक आहे. म्हणून ह्या संख्येला फक्त स्वतःनेच भाग जातो. मग ज्या संख्येला स्वतःनेच भाग जातो ती संख्या काय असेल सर, तर ती संख्या आहे मूळ संख्या. ठीक आहे. आता तुम्हाला मूळ संख्या ही कन्सेप्ट तुम्हाला समजली असेल, एक ते शंभरपर्यंत मूळ संख्या किती आहेत ते तुम्हाला समजलं असेल, तर तुम्हाला हे सर्व कन्सेप्ट तुम्हाला समजलं असेल असं हे गृहीतक करतो. ठीक आहे. आता याच्या पुढे अजून पुढचा एक प्रकार आहे, तो याच्यामध्येच मी तुम्हाला सांगून देतो. आता आपल्याला विचारतात की याच्यामध्ये जोडमूळ संख्या हा पुढचं प्रकरण आहे, तर याच्यामध्ये बघा जोडमूळ संख्या किती आहेत ते बघा. बघा ज्या संख्यामध्ये दोनचा फरक आहे किंवा लगातार दोनचा डिफरन्स आहे त्या संख्या म्हणजे जोडमूळ संख्या असतात. आता बघा तीन आणि पाच यांच्यामध्ये फरक किती आहे सर, दोनचा आहे. पाच आणि सातमध्ये सर दोनचा फरक आहे, म्हणजे ही एक जोडी आहे. आता सात आणि अकरामध्ये सर दोनचा फरक आहे नाही सर, ते चारचा फरक आहे. आता अकरा आणि तेरामध्ये सर दोनचा फरक आहे. आता सर तेरा आणि सतरामध्ये चारचा फरक आहे. आता सर सतरा आणि एकोणीसमध्ये दोनचा फरक आहे ना, हो सर. आता पुढे एकोणीस आणि तेवीसमध्ये नाही, आता सर एकोणतीस आणि एकतीसमध्ये दोनचा फरक आहे. आता पुढे सर असं असं सर आता एक्केचाळीस आणि त्रेचाळीसमध्ये फरक आहे. आता पुढे सर आता सर एकोणसाठ आणि एकसष्टमध्ये असा फरक आहे. याच्यानंतर सर एकाहत्तर आणि त्र्याहत्तरमध्ये दोनचा फरक आहे. याच्यानंतर सर अजून दिसते का कुठं? तर नाही. बस एवढ्याच, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर तुम्हाला जर प्रश्न आला एक ते शंभरपर्यंत एकूण जोडमूळ संख्या किती, तर किती जोड्या आहेत सर? तर आठ जोड्या आहेत. तर हे जोडमूळ प्रकरण आपलं पडचं पुढचंच टॉपिक आहे. याच्यात मी तुम्हाला सांगितलं की जोडमूळ संख्या हा पण तुम्हाला प्रश्न विचारतात. ठीक आहे. तर मूळ संख्या काय आणि जोडमूळ संख्या काय हे दोन्हीमधला फरक फक्त व्यवस्थित लक्षात घ्या. मूळ संख्या म्हणजे काय, स्वतःनेच भाग जातो, आणि जोडमूळ संख्या म्हणजे काय, तीच कन्सेप्ट आहे, मूळ संख्याच आहे, पण त्यांच्यामध्ये फरक फक्त दोन संख्यामध्ये, दोनच्या लागोपाठ संख्यामध्ये दोनचा फरक पाहिजे, म्हणजे त्या जोडमूळ संख्या झाल्या. ठीक आहे. आता मूळ संख्येवरती आपल्याला प्रश्न कसे विचारतात ते बघूया, कारण की आपल्याला कन्सेप्ट कळून चालत नाही ना. आपली सिरीज काय आहे, पी वाय क्यूची सिरीज आहे, आणि या सिरीजमध्ये आपण काय करतोय, आपण कन्सेप्ट तर शिकतोयच, कन्सेप्ट शिकून फक्त चालत नाही, कन्सेप्ट तर यायलाच पाहिजे, पण याच्यावरती आलेले प्रश्न ते प्रश्न आपल्याला सॉल्व्ह झायला व्हायला पाहिजे, आणि प्रश्न कसे फ्रेम होतात ते पण मग आपल्याला कळतं. मग हे जर कळालं आणि आपल्याला कन्सेप्ट कळाली आणि प्रश्न कसे फ्रेम होतात कळालं, तर मग प्रश्न आपला चुकत नाही, आणि जो आपला हक्काचा मार्क आहे, एक मार्क एका प्रश्नाला, तो प्रश्न मग आपल्याला मिळतो. ठीक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण की जे गरजू विद्यार्थी असतील त्यांना याचा फायदा होईल. चला ठीक आहे, आपण प्रश्न बघूया. काय बघितली मूळ संख्या, मूळ संख्येची कन्सेप्ट बघितली आणि मूळ संख्या काय याच्यावरती आपण प्रश्न बघूया. आता सर्वात लहान मूळ संख्या सर कोणती? आपल्याला काय विचारलं, सर्वात लहान मूळ संख्या कोणती, म्हणजे सुरुवात कुठून होते सर? तर सुरुवात दोनपासून होते, तीन चार पाच, म्हणजे दोनपासून सुरुवात होते, म्हणजे सर्वात लहान दोनच असेल ना. मग आपलं उत्तर काय असेल मित्रांनो, दोन. आता याच्यात मूळ संख्या तीन वर आहे का बघ, पण आपल्याला विचारलंय, उल्लेख केलाय सर्वात लहान, म्हणून उत्तर असेल आपला दोन नंबर. आता हे तुम्हाला फॅक्टच माहिती पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला मूळ संख्या कुठून सुरुवात होते हेच माहिती नसेल तर तुम्ही या प्रश्नाला काहीच क्लिक करू शकत नाही आणि काहीच याला लॉजिक लावू शकत नाही. काय सर बेरीज करू, वजाबाकी गुणाकार करू, काही काहीच करू शकत नाही. याच्यासाठी मी तुम्हाला सांगतोय की ह्या पूर्ण प्रकरणामध्ये संख्या व संख्याचे प्रकार या पूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला फक्त या प्रत्येक सब टॉपिकचं वैशिष्ट्य माहितीच पाहिजे. जर वैशिष्ट्य माहीत असेल तर ते प्रश्न तुम्ही त्या व्यवस्थित टॅकल करू शकता, नाहीतर त्या प्रश्नात तुम्हाला तुक्का मारण्याशिवाय काही दुसरं ऑप्शन नसतं. चल ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू. जर तुम्हाला कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा.
चला बघा, आता हा प्रश्न बघा, प्रश्न कुठं आला आहे तर पुणे पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये. आता काय म्हटलं आहे, खालीलपैकी खालीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या आहे. आता मला सांगा मूळ संख्या कोणती आहे आपल्याला विचारलं आहे. आता मूळ संख्येची सर डेफिनेशन काय आहे, तर पहिले डेफिनेशन लक्षात घ्या. जर डेफिनेशन लक्षात असेल तर तुम्ही याला टॅकल करू शकता, जर डेफिनेशन माहीत नसेल तर काहीच नाही. मग डेफिनेशन काय सर, ज्या संख्येला स्वतःनेच भाग जायला पाहिजे, स्वतः व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याच संख्येने त्याला भाग नाही जायला पाहिजे, म्हणजे ती संख्या सर मूळ संख्या आहे. मग आता मला सांगा एकोणसत्तर, एकोणसत्तरला सर तीनने भाग जातो का? हो, तीन दुनी सहा आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे भाग गेला ना, म्हणजे भाग गेला म्हणजे ही मूळ संख्या नाही आहे. मग आता बघा एकोणसाठ, ह्या एकोणसाठला कशाने भाग जातो का? आणि मी तुम्हाला मित्रांनो सांगितलं ज्यावेळेस आपण ऑप्शनवर जातो तर ऑप्शनवर चारवरूनच सुरुवात करायची, चार तीन. आता बघा तीनच आपल्याला उत्तर भेटलं, म्हणजे आपलं उत्तर काय असेल हे तीन. आता एकोणसाठला कशाने भाग जातो का सर, तर कशानेच जात नाही. एकोणसाठ ही संख्या मूळ संख्या आहे. एकोणपन्नासला जातो का सर? हो, साती साती एकोणपन्नास. एकोणचाळीस, एकोणचाळीसला भाग जातो सर तेरा नाही, तेर त्रिक एकोणचाळीस, तीन एक तीन आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे त्याला पण जातो. म्हणजे आपलं उत्तर काय असतं हे. ज्यावेळेस मित्रांनो कधी लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला ऑप्शनवर जायची पाळी येईल तर ऑप्शनवरून पहिले तुम्ही चारपासूनच सुरुवात करायची, मग तीन, मग दोन आणि मग एकवरती यायचं आहे. आता बघा मोस्टली पेपर सेटर काय करतो, मोस्टली नव्वद टक्के प्रश्न तो चार ऑप्शन आणि तीन ऑप्शनमध्येच खेळतोय. म्हणजे विद्यार्थी काय करतात, ज्या विद्यार्थ्यांना हे मेथड माहिती नसतं मग काय करतात, पहिला चेक करणार, मग दुसरा चेक करणार आणि मग तिसऱ्यावरती येणार. आता जो चौथा चेक करणार डायरेक्ट इथे चेक करतो ना, डायरेक्ट दोनवरती. मग हे चेक करायचं त्याला दोन चेक करायची गरज नाही, एक वरून दुसऱ्यावर भेटलं त्याला. म्हणजे अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही ऑप्शनवरून जाताना तर ऑप्शनवरून चारपासूनच सुरुवात करायची आहे. ठीक आहे, कंटेंटमध्ये जर तुम्हाला क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. कारण की ही मित्रांनो पी वाय क्यूची आपली पी वाय क्यूची सिरीज चालू आहे. पी वाय क्यू पोलीस भरतीसाठी लागणारं पी वाय क्यूचं मटेरियल दोन हजार चारपासून ते दोन हजार तेवीसपर्यंत हे सर्व मटेरियल मी तुम्हाला यूट्यूबवरती फ्री ऑफ कॉस्टमध्ये प्रोव्हाइड करतो आहे. आणि ह्या सिरीजचा पी वाय क्यू सिरीजचा तुम्हाला एवढा मोठा फायदा होणार आहे हे आगामी काळात दोन हजार पंचवीसमध्ये हे तुम्हाला समजेल की सर मी ही सिरीज व्यवस्थित बघितली, या सिरीजचा मला खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे. हे तुम्ही तुमच्या तोंडून फक्त परीक्षा झाल्यावरती सांगसाल. ठीक आहे, आता फक्त व्यवस्थित ही सिरीज बघा, व्यवस्थित याचे सिक्वेन्सनुसार एक आणि एक व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओची नोट्स काढा, व्हिडिओ एक दोन वेळेस बघा, नोट्स दोन चार वेळेस बघा. जोपर्यंत तुमचा रिझल्ट तुमच्या अंगावरती वर्दी येत नाही तोपर्यंत ती नोट्स तुमच्याकडे असायला पाहिजे.
ठीक आहे, म्हणून म्हणतो तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित बघा, स्टॉप पॉज करू करू बघा, त्यानंतर त्याची नोट्स काढा व्यवस्थित. तुम्हाला हे व्हिडिओ कितीही वेळेस बघता येतात, कितीही वेळेस बघायला याला काही पैसे लागत नाही. ठीक आहे, आणि हे व्हिडिओ जे गरजू विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी क्लास लावू शकत नाही त्या विद्यार्थ्यांपर्यंत फक्त शेअर करायचं आहे. शेअर करायचे पण काही पैसे लागत नाही आहे. ठीक आहे, चला अजून नेक्स्ट उदाहरण बघूया. आता बघा काय म्हटलं लागला, खालीलपैकी मूळ संख्या कोणती आहे. आता मला सांगा कोणती मूळ संख्या, प्रश्न कुठं आला तर दोन हजार अकरामध्ये आला आहे. आता मूळ संख्या कोणती आहे विचारलं आहे आपल्याला, मग आपण काय करणार, डायरेक्ट ऑप्शन पंधरा आहे, पंधराला सर तीनने भाग जातो म्हणजे ही नाही. आता सतरा आहे, सतराला कशाने भाग जातो का सर, तर कशानेच जात नाही. माझं उत्तर काय असेल मग सतरा आहे. हे एक फायदा असतो, आपण चारवरती गेलो ना ऑप्शनवरती चार आणि डायरेक्ट तीनवरती आपल्याला भेटलं आहे, मग आपलं उत्तर, मग हे दोन सॉल्व करायची गरज आहे का आपल्याला, तर नाही. मग जर एक्क्याण्णवला सॉल्व केलं तेरा साती सर एक्क्याण्णव, म्हणजे सातने आणि तेराने त्याला भाग जातो. इथे सर तेराने आणि तीनने याला भाग जातो, म्हणजे आपलं उत्तर काय असेल मग तीन नंबर. म्हणून म्हणतो की डायरेक्ट चारवरती जा, चारवरून तीन सॉल्व करा, मग दोन आणि मग एक, म्हणजे तुम्हाला तिथे उत्तर पहि चौथ्या आणि तिसऱ्यामध्येच तुम्हाला भेटतं. मग ते भेटलं तर मग पुढे सॉल्व करायची गरज नाही. जर कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला नेक्स्ट उदाहरण बघू. आता हा प्रश्न बघा, आता हा प्रश्न बघा, प्रश्न कुठं आला आहे, अमरावती शहर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या नाही. आता बघा विद्यार्थी काय करा, खालीलपैकी कोणती मूळ संख्या आहे हे पूर्ण वाक्य वाचत नाही. इथे आहे मित्रांनो नाही, म्हणजे याच्यातला तीन संख्या मूळ संख्या आहेत आणि एक संख्या मूळ संख्या नाही. आता मूळ संख्येची डेफिनेशन काय आहे सर, की जी संख्या ज्याला स्वतः व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जात नाही ती संख्या काय सर, तर मूळ संख्या. स्वतः आणि फक्त स्वतःलाच भाग जायला पाहिजे ती संख्या आहे मूळ. ठीक आहे, मग आता बघू आपण डायरेक्ट आपण ऑप्शन चारवरती जाऊ. चारवरती जा, सतरा ही मूळ संख्या आहे सर, सतराला याच्या व्यतिरिक्त कोणालाच जात नाही ना. आता पंधरा सर, पंधराला बघा तीनने भाग जातो, पाचने भाग जातो, म्हणजे ही मूळ संख्या आहे का, मग नाही. मग भेटलं ना आपल्याला उत्तर. आता आपण तीन उदाहरण बघितले मित्रांनो, दोन हजार अकराचं बघितलं, दोन हजार तेवीसमधले दोन तीन उदाहरण बघितले. तर पेपर सेटर काय करतो, ऑप्शन क्रमांक तीनच देतोय ना, म्हणजे जो विद्यार्थी चारवर सॉल्व करतो चारपासून तीन त्याला लगेच उत्तर भेटतंय, आणि जो विद्यार्थी एकवर सॉल्व करतो एक दोन आणि तीन, मग त्याला याच्यापेक्षा थोडा वेळ जास्त लागतो की नाही. मग जर तुम्हाला तीन भेटलं तर हे तुम्हाला हे दोन सॉल्व करायची गरज नाही ना. आता तेरा ही मूळ संख्या ना अकरा पण ही मूळ संख्या आहे. ठीक आहे, मग याच्यासाठी आता तुम्हाला मला सांगा, याच्यासाठी तुम्हाला कुठं बेरीज करायची गरज पडली का, कुठं वजाबाकी, कुठं गुणाकार, कुठं भागाकार, काहीच नाही. याच्यासाठी तुम्हाला करायची गरज काय पडली, तर मूळ संख्या काय ही कन्सेप्ट तुम्हाला कळायला पाहिजे, याचे तुम्हाला वैशिष्ट्य माहीत असायला पाहिजे, याची फॅक्ट तुम्हाला माहीत असायला पाहिजे. याची जर तुम्हाला फॅक्ट माहीत असेल तर तुम्ही प्रश्न टॅकल करू शकता, नाहीतर प्रश्न सरळ सरळ स्किपच करावं लागतं तुम्हाला, नाहीतर सरळ तुक्का मारावा लागतं. तुक्का लागला तर लागला, नाही लागला तर गेला आपला. ठीक आहे, तर त्याच्यासाठी म्हणतो मित्रांनो व्यवस्थित प्रश्न कन्सेप्ट समजून घ्या. प्रत्येक प्रकरणामध्ये मी तुम्हाला कन्सेप्ट पण सांगतोय, कन्सेप्ट सांगून झाल्यावरती मी तुम्हाला त्याच्यामध्ये आलेले प्रश्न पण व्यवस्थित सॉल्व करून घेतोय. म्हणून मी म्हणतो की ह्या पी वाय क्यू सिरीजचा तुम्हाला आगामी काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. ठीक आहे, तर फक्त व्यवस्थित याची नोट्स काढा, व्यवस्थित व्हिडिओ सिक्वेन्सनुसार बघा. झालं मी सर दोन व्हिडिओ बघितले ना, डायरेक्ट भाग तिसरा बघितला, भाग डायरेक्ट पाचवा बघितला, असं करू नका. असं जर करसाल तर नुकसान तुमचं आणि तुमचंच आहे. ठीक आहे, मी सांगतो गणितासाठी जर तुम्ही ही सिरीज व्यवस्थित जर बघितली तर तुम्हाला कुठंच क्लास लावायची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये बेस्ट ऑफ तुमच्याकडे येऊन जाईल मटेरियल. या मटेरियलच्या पुढे तुम्हाला काहीच करायची गरज नाही. कोणताही प्रश्न पोलीस भरतीमध्ये आला तर त्या प्रश्नाला तुम्ही इझिली टॅकल करू शकता. ठीक आहे, जर तुम्हाला फक्त कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ फक्त जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, हेच एक तुमचं काम असेल. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघूया. चला आता काय आहे, आपण मूळ संख्या बघितली, मूळ संख्याचाच हा एक भाग आहे जोडमूळ संख्या, त्यालाच इंग्लिशमध्ये ट्विन prime नंबर्स असे म्हणतात. आता काय आहे त्यांचं डेफिनेशन काय, मूळ संख्याच आहे, मूळ संख्यासारखंच आहे, फक्त याच्यामध्ये थोडंसं फरक असेल. म्हणजे काय ते बघूया. दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. म्हणजे कोणतीही समजा आपण बघितली ना, आपण हे बघितली अकरा बघितली आणि तेरा बघितली. आता समजा दोन आहे, तीन आहे, आता आपण बघू बघा दोन आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे, अजून किती आहे, अकरा आहे, आता तेरा आहे. म्हणजे यांचं म्हणणं काय आहे, दोन संख्येच्या दरम्यान एक संयुक्त संख्या पाहिजे. म्हणजे आता दोन आणि तीन यांच्यामध्ये कोणती संख्या आहे का सर, तर नाही. तीन आणि पाचमध्ये यांच्यामध्ये सर चार आहे ना, एक यांच्यामध्ये एक चार आहे, म्हणजे ही संयुक्त संख्या दोघांच्या मध्ये आहे, जे की मूळ संख्या नाही, ती संयुक्त संख्या आहे. आता पाच आणि सात यांच्यामध्ये सर सहा आहे, म्हणजे ही एक जोडमूळ संख्या आहे आणि ही पण एक जोडमूळ संख्या आहे. आता सर सात आणि अकरा यांच्यामध्ये किती, यांच्यामध्ये तीन मूळ संख्या, तीन संयुक्त संख्या आहेत ना, म्हणजे सातच्या नंतर आठ आहे, मग नऊ आहे आणि दहा आहे. मग ह्या मूळ संख्या ह्या जोडमूळ संख्या नाही. आता ह्या बघा अकरा आणि तेरा यांच्यामध्ये एकच संख्या आहे बारा, अकरा बारा आणि तेरा, म्हणजे ही ही जोडमूळ संख्या मग आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, यांच्यामध्ये एक संख्या संयुक्त संख्या पाहिजे किंवा यांच्यामध्ये फरक दोनचा पाहिजे. पहा दोन मूळ संख्यामधील फरक एक तर दोनचा पाहिजे त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. सरळ सरळ हे मूळ संख्यामध्ये मी थो तुम्हाला थोडंसं ओव्हरव्ह्यू करून दिलं होतं. ठीक आहे, हीच ती कन्सेप्ट आहे. आणि हे बघा, आता एक ते शंभरपर्यंत जोडमूळ संख्या जोड्या किती आहे तर आठ आहेत. त्या कोणत्या कोणत्या आहेत बघा, तीन आणि पाच, पाच आणि सातची, अकरा आणि तेराची, सतरा आणि एकोणीसची, एकोणतीस आणि एकतीसची, एक्केचाळीस आणि त्रेचाळीस, एकोणसाठ आणि एकसष्ट आणि एकाहत्तर आणि त्र्याहत्तर. ह्या त्या आठ जोड्या आहेत. ह्या आठही जोड्या व्यवस्थित लक्षात ठेवा, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारतात. बघा, आता ही कन्सेप्ट तुम्हाला समजली असेल. आता मूळ संख्या आणि जोडमूळ संख्या काही एवढा अवघड नाही. मूळ संख्या आहे तीच जोडमूळ संख्या आहे, फक्त याच्यामध्ये लागोपाठ फरक दोनचा असणारी संख्या म्हणजे ती जोडमूळ संख्या आहे. मूळ संख्येचीच डेफिनेशन आहे, फक्त जोडमूळ संख्या एवढं त्याच्यामध्ये आहे. फरक दोन दोनचा पाहिजे. लगातार ज्या दोन संख्या असतील त्या संख्या जोडमूळ संख्या आहेत. ठीक आहे, आता ही कन्सेप्ट आहे, याच्यावरती आपण प्रश्न कसे फ्रेम झालेले आहेत ते प्रश्न आपण बघणं गरजेचं आहे. आणि आपली सिरीज काय आहे, सिरीजच पी वाय क्यूची आहे ना, तर पी वाय क्यूच्या सिरीजवरती आपण याच्यावरती ही कन्सेप्ट बघितली आणि कन्सेप्टवरती आता प्रश्न बघणं हा आपला महत्त्वाचा मोटिव्ह आहे. ठीक आहे, तर आता आपण याच्यावरती प्रश्न बघू, प्रश्न कसे झालेले आहेत. आता प्रश्न जर आपल्याला टॅकल झाले तर हा टॉपिक आपल्याला कळाला असा याचा अर्थ होतो. आता मला सांगा, आता आपल्याला विचारलं आहे प्रश्न कुठं आला आहे, तर अहमदनगर पोलीस भरती दोन हजार अठरामध्ये आपल्याला प्रश्न काय विचारला आहे, प्रश्न वाचा. पुढीलपैकी कोणती जोडमूळ संख्याची जोडी नाही. आता काय विचारलं, नाही विचारलं, मग याच्यातल्या तीन संख्या अशा असतील त्या जोडी आहेत. आता मी तुम्हाला सांगितलं एकाहत्तर त्र्याहत्तर मूळ संख्या ह्या आहेत ना, ह्या जोडी पण आहे, म्हणजे फरक यांचा दोनचा आहे ना, हो यांच्यामध्ये सर दोनचा आहे, यांच्यामध्ये सर दोनचा फरक, यांच्यामध्ये सर दोनचा आहे, दोन दोनचा फरक सर्वांमध्ये आहे. मग आता बघा, आता ही संख्या बघा, आता मी तुम्हाला काय सांगितलं, चारपासून आपण सॉल्व करायचं आहे. मग आता बघा एकोणसाठ आणि एकसष्ट याला कशाने भाग जातो, दोन्ही मूळ संख्या आहेत. आता बघा सत्तावन्न आणि पंचावन्न, आता पंचावन्नला अकराने भाग जातो ना सर, म्हणजे ह्या मूळ संख्येच्या जोडेच नाहीत, कारण की पंचावन्न मूळ संख्याच नाही आणि सत्तावन्न पण मूळ संख्या नाही आहे, म्हणजे ह्या दोन्ही मूळ संख्या नाही आहेत, म्हणजे ही जोडी आहे ही. म्हणजे तुम्हाला अजून एक समजलं असेल की आता बघा, जो इथून पहिल्यापासून बघतोय, पहिला दुसरा आणि मग तिसरा त्याला उत्तर भेटतंय, आणि जो डायरेक्ट चार ऑप्शनवर येत असेल चार आणि तीनवरच त्याला उत्तर भेटतंय. म्हणजे जो विद्यार्थी चारपासून सॉल्व करत येतोय त्याच्याकडे पाच सात सेकंद एक्स्ट्रामध्ये उरतात, कारण त्याला तीन नंबरला उत्तर भेटलं ना, मग तो पुढे दोन आणि एक सॉल्व करणार नाही, तीन उत्तर टिक करणार आणि तो पुढच्या प्रश्नाला जाणार. म्हणजे अशा विद्यार्थी, जे विद्यार्थी या प्रकारे सॉल्व करतात, एक एक पाच पाच दहा दहा सेकंद वाचवतात, त्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित टाईम पुरतो. आणि जे विद्यार्थी पहिला प्रश्न म्हणजे पहिला ऑप्शन, मग दुसरा ऑप्शन, मग तिसरा ऑप्शन, मग चौथा ऑप्शनला जातात, ते विद्यार्थ्यांची नेहमी कंप्लेंट असते की सर वेळ पुरला नाही, मला वेळ अपुरा झाला आहे. ठीक आहे, मग त्याच्यासाठी आत्तापासूनच तुम्ही अशी प्रॅक्टिस करा की वेळ कसं मला वाचवता येईल. आणि ही ट्रिक यालाच म्हणतात विद्यार्थी मित्रांनो स्मार्ट स्टडी. या स्पर्धेच्या युगामध्ये स्मार्ट स्टडी करणं खूप गरजेचं आहे. स्मार्ट स्टडी जर तुम्ही केली नाही तर फक्त अभ्यास आणि अभ्यासच करत राहणार, बाकी काही होणार नाही. ठीक, आता बघा, आता हा प्रश्न आहे एस आर पी एफ दोन हजार सतरामध्ये आलेला प्रश्न आहे. काय म्हटलं आहे, तीस ते पन्नास दरम्यान जोडमूळ जोडमूळ संख्यांचा गुणाकार किती. आता तीसपासून ते पन्नासपर्यंत म्हणजे हे तीसपासून ते पन्नासपर्यंत सर्व जोडमूळ संख्यांचा गुणाकार करायचा. आता विद्यार्थी काय करतात, सर तीसपासून ते पन्नासपर्यंत कुठं करणार सर, याला स्किप करतात आणि पुढे जातात. मित्रांनो स्किप करायची गरजच नाही. आता तुम्हाला जर ही जोडमूळ संख्या कन्सेप्ट माहीत असेल ना तर गणित एकदम सोपं आहे. आता मला सांगा, तीस ते पन्नास दरम्यान आहे ना, आता म्हणजे काय असेल, एकतीस ही काय आहे, मूळ संख्या आहे. मग एकतीस नंतर तेहतीस आहे का, पस्तीस आहे का, मग सर सदोतीस आहे. ठीक आहे. मग सर किती आहे, एकोणचाळीस आहे का, नाही सर एक्केचाळीस आहे. मग सर त्रेचाळीस आहे आणि त्याच्या पुढे सर पंचेचाळीस आहे का, नाही. सत्तेचाळीस आहे का सर, हो सत्तेचाळीस सर आहे. मग सर एकोणपन्नास नाही, बस एवढंच आहे ना. तीस ते पन्नास दरम्यान जोडमूळ संख्यांचा गुणाकार विचारला आहे. मग आता त्यांनी जोड शब्द जर दिला नसता तर फक्त मूळ संख्या जर दिली असती तर आपल्या सर्व संख्यांचा गुणाकार करायची वेळ आली असती. पण त्यांनी म्हटलं आहे जोडमूळ संख्या. आता जोडमूळ संख्यांची व्याख्या तुम्हाला माहिती पाहिजे. ज्या संख्यांच्या मध्ये, ज्या दोन संख्यांच्या मध्ये फरक फक्त दोनचा पाहिजे त्या संख्या काय, तर मूळ संख्या. आता मला मित्रांनो सांगा, यांच्यामध्ये फरक किती आहे सर, यांच्यामध्ये सहा आहे, म्हणजे ही जोडी नाही ना, नाही. मग आता यांच्यामध्ये सांगा, यांच्यामध्ये कितीचा फरक आहे, यांच्यामध्ये सर चारचा आहे. मग आपल्याला फरक कितीचा पाहिजे सर, तर फरक दोनचा पाहिजे. आता यांच्यामध्ये सांगा, यांच्यामध्ये कितीचा फरक आहे, तर दोनचा आहे. मग यांच्यामध्ये सर दोनचा फरक आहे, मग ह्या जोड्या आहेत. आणि यांच्यामध्ये बघा बरं, यांच्यामध्ये कितीचा फरक आहे सर, यांच्यामध्ये चारच आहे. मग यांच्यामध्ये किती जोडी होऊन राहिली, एकच. म्हणजे आपल्याला सरळ सरळ पेपर सेटरने काय विचारलं आहे, त्रेचाळीस गुणीला एक्केचाळीस आपल्याला विचारलं आहे. आता हे जर तुम्हाला माहीत असेल, आता एक्केचाळीस गुणीला त्रेचाळीस जर सर एवढा सोपा प्रश्न, मग हे तर कोणी इझी सॉल्व्ह करू शकतं ना, पण हे काढायला वेळ लागतं. ही कन्सेप्ट ही कन्सेप्ट ज्याची क्लिअर असेल त्याला हे प्रश्न काढता येतं, आणि ही कन्सेप्टच जर क्लिअर नसेल तर हे प्रश्न कुठून काढणार, काढताच येत नाही. मग आता याला फक्त गुणाकार करा, हेच तुमचं उत्तर असेल. तीन एक तीन आणि चार एक चूक चारच ना, मग हे चार चार कुठं लिहायची गरज नाही, चार हातच्याला ठेवा, चार त्रिक बारा, बारा आणि चार सर सोळा, सोळाशी सहा, हातच्याला किती एक, चार चूक सोळा आणि सोळा आणि एक सतरा, म्हणजे आहे सर असं ऑप्शनमध्ये.
एक हजार सातशे त्रेसष्ट तर आहे सर ऑप्शन क्रमांक तीनमध्ये आहे. एवढं सोपं आहे मित्रांनो. आता तुम्हाला जर एक्केचाळीस गुणला एक त्रेचाळीस दिलं असतं तर हे गणित सर्वांना झालं असतं आणि हा गुणाकार प्रकारामध्ये गणित झालं असतं. पण आपल्याला विचारलं आहे काय इथे, मग कन्सेप्ट तुम्हाला जोडमूळ संख्या ज्या ज्या विद्यार्थ्यांना कन्सेप्ट माहीत असेल त्या विद्यार्थ्यांनी बरोबर काढलं आणि उत्तर काढलं ऑप्शन क्रमांक तीन. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणित तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकला असता. जर कंटेंटमध्ये मित्रांनो तुम्हाला क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून गरजू विद्यार्थ्यांना यांचा फायदा होईल. ठीक आहे, इथेच आपण थांबूया.